नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जगद्गुरु तुकोबारायांचा संदेश वैश्विक पातळीवरील साहित्याशी चर्चात्मक अंगानं घेऊन जाणाऱ्या तुकोबा स्पीक्सच्या शंभू वर्मनकृत बुधभूषणच्या पॉडकास्ट क्रमांक चौऱ्याण्णवमध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आजचा आपला हा एपिसोड हा पॉडकास्ट क्रमांक चौऱ्याण्णव आहे. आज आपण जगद्गुरु तुकोबारायांचा गाथेतील अभंग क्रमांक चार हजार एकशे एक घेणार आहोत आणि हा अभंग असा आहे. तांबियाचे नाणे न चले खऱ्या मोले, जरी हिंडविले देशोदेशी. करणीचे काही न मने सज्जना, यावे लागे मना वृद्धांचिया. हिरिया सारखी दिसे शिरगोळा, पारखी ते डोळा न पाहती. देवनिया भिंग कमावले मोती, पारखिया हाती घेता नये. तुका म्हणे काय नटोनिया व्यर्थ, आपुले हे चित्त आपणा ग्वाही. जगद्गुरु तुकोबाराय या अभंगातून जी माणसं नुसताच नट्टापट्टा, नुसतं बाह्य अवडंबर आणि केवळ प्रदर्शनाला महत्त्व देतात, त्यांना महाराज संदेश देतात. या ठिकाणी दोन तीन उदाहरणं देऊन, दृष्टांत देऊन महाराज आपल्याला समजावून सांगतात की केवळ जो दिखावा आहे हा दिखावा उपयोगाचा नसतो, कारण योग्य वेळी आपल्या कामाला जे येतं ते आपलं ज्ञान आणि आपण जे खरे आहोत ते असतं. पहिल्या चरणामध्ये महाराज सांगतात की तांबियाचे नाणे न चले खऱ्या मोले. तांब्याचं नाणं आहे, खऱ्या नाण्याची किंमत तांब्याच्या नाण्याला येणार नाही. त्या काळामध्ये सोन्याचं नाणं प्रचलित होतं आणि या सोन्याच्या नाण्याची किंमत ही या तांब्याच्या नाण्याला येणार नाही, जरी हिंडविले देशोदेशी. जर या देशामध्ये त्याचा उपयोग झाला नाही म्हणून आपण त्याला दुसऱ्या देशामध्ये घेऊन गेलो, परंतु शेवटी ते काय आहे? तांबा आहे. त्यामुळे त्याचा काहीही उपयोग होणार नाही. मग मग काय केलं पाहिजे? तर नाणं हे सोन्याचं खरं असेल तरच ते उपयोगाला येतं. पुढच्या चरणामध्ये महाराज सांगतात की करणेचे काही न म्हणे सज्जना, यावे लागे मना वृद्धांची या. तुम्ही काही करून दाखवा, परंतु त्याचा परिणाम होतो की नाही हे कोण ठरवतंय? तर आपल्या परिसरामध्ये असणारी वृद्ध म्हणजे अनुभवी माणसं. अनुभवी माणसाला जर आपली करणी पटली, आपलं कर्म पटलं, आपलं कार्य पटलं, त्यांना योग्य वाटलं, त्यांच्या अनुभवावर त्यांनी तावून सुलाखून जर त्याचं कौतुक केलं तरच काय होणार आहे, त्याचा उपयोग होणार आहे, ते यशस्वी होणार आहे.
नाहीतर ते यशस्वी होणार नाही. आणि म्हणून महाराज म्हणतात की करणेचे काही न म्हणे सज्जना. सज्जन माणसाने काही कृती केली तरी जोपर्यंत अनुभवावरती ताऊन सुलाखून येणार नाही तोपर्यंत ती स्वीकारली जाणार नाही. पुढच्या चरणामध्ये महाराज आणखी एक उदाहरण देतात, दृष्टांत देतात. ते म्हणतात की हिर्यासारखी दिसे शिरगोळा, पारखी ते डोळा न पाहती. शिरगोळा म्हणजे गारगोटी. हिऱ्यासारखी दिसते ही गारगोटी, सुंदर दिसते. ज्या व्यक्तींना त्याची पारख नाही त्यांना वाटेल अरे वा हिरा आहे. या उलट जे पारखी आहेत, जे ज्ञानी माणसं आहेत, त्याच्याकडे बघत पण नाही. त्यांनी एका नजरेत ओळख, ही काय आहे, गारगोटी आहे, हिचा काही उपयोग नाही. म्हणून महाराज म्हणतात की हिऱ्यासारखी दिसे शिरगोळा. शिरगोळा ही हिऱ्यासारखी दिसते, गारगोटी हिऱ्यासारखी दिसते, पण पारखी माणसं तिच्याकडे बघत सुद्धा नाहीत. त्यामुळे आपण पारखी माणसाच्या सहवासात गेल्यानंतर तांब व्हायचंय का सोन्याचं नाणं व्हायचंय हे आपण ओळखलं पाहिजे. पुढे महाराज आणखीन एक दृष्टांत देतात. त्यामध्ये ते सांगतात की देऊन या भिंग कामविले मोती, पारखिया हाती घेता नाही. आणि मग तुम्ही भिंग देऊन म्हणजे काच देऊन तुम्ही मोती घेण्याचा प्रयत्न कराल तर पारखी माणसं जे आहे त्याला हात सुद्धा लावत नाही की तुझा काच तुलाच राहू दे, तुझ्या काचकुराच्या नादामध्ये आम्हाला तू वेड्यात काढू नकोस, असं कोण म्हणतं तर पारखी माणसं म्हणतात. म्हणून महाराज जे सांगतात की तुका म्हणे काय नटोनिया व्यर्थ, आपुले हे चित्त आपणा ग्वाही. महाराज म्हणतात कुग व्यर्थ नटून उपयोग नाही, आपलं चित्त जे आहे ते आपल्याला ग्वाही देतं, आपलं मन आपल्याला ग्वाही देतं की आपण काय आहोत. त्यामुळे आपण विनाकारण नट्टापट्टा करून काहीतरी बाह्य अवडंबर करून जर जगाला भुलवण्याचा प्रयत्न केला तर आपण त्यामध्ये यशस्वी होणार नाही. ज्या पद्धतीनं जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात अगदी त्याच पद्धतीनं वैश्विक पातळीवर सुद्धा अशा पद्धतीचा संदेश दिला गेलेला आहे. पारख आपल्याला करता आली पाहिजे असं जे जगद्गुरु तुकोबाराय सांगतात. योग्य पारखी माणूस हिरा पारखून घेतो, गारगोट बाजूला सारतो, मोती घेतो, काच सोडून देतो. आणि जो पारखी नसलेल्या माणसाला जर आपण गुरु केलं तर आपणही त्या कसं होतो, त्या गुरुप्रमाणे आंधळे होतो. कबीरजी म्हणतात की जाको गुरु आंधला चेला खरा निरंध, अंधा अंधा ठेलिया दोऊ कूप पडंत.
ज्याचा गुरु आंधळा आहे त्याचा चेला जरी आंधळा नसला तर तो काय होतो? आंधळाच होतो. आणि मग अंधा अंधा ठेले, आंधळे आंधळे एकत्र येतात आणि दोघंजण मिळून काय करतात? हे दोऊ कूप पडंत, दोघंही काय करतात तर कूपमध्ये म्हणजे विहिरीमध्ये जाऊन पडतात. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय जे सांगतात की पारखी माणसं जे आहेत की पारखी माणसं काय करतात? योग्य पारख करतात. करणीचे काही न म्हणे सज्जना, असं जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात. अगदी याच पद्धतीनं तेराव्या शतकातील एक ख्रिश्चन मिस्टिक कवी Meister Eckhart ते म्हणतात की the eye through which I see God is the same eye through which God see me. ज्या डोळ्यानं मी देवाला पाहतो देव सुद्धा त्याच डोळ्यानं काय करत असतो? मला पाहत असतो. म्हणजे देवाचा, ईश्वराचा आपल्याकडं पाहण्याचा आणि आपला ईश्वराकडं पाहण्याचा मार्ग कसा आहे? एकच आहे, तो काही वेगळा नाही. म्हणून करणीचे काही न म्हणे सज्जन, तुम्ही काही करा हे देवाला माहिती असतं. आणि त्याच पद्धतीनं यावे लागे मना वृद्धांची, म्हणजे अनुभवी माणसांच्या सुद्धा त्या मनामध्ये यावं लागतं. अशा पद्धतीनं जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा काय करत आहेत या ठिकाणी पारखेचं महत्त्व आणि देवाचा आणि ईश्वराचा संबंध कसा असतो हेही या काव्यातून आपल्या लक्षात येतं. जे जगद्गुरु तुकोबाराय सांगतात तेच हे लॅटिन भाषेतली मूळ कविता आहे, ते सुद्धा हे अशाच पद्धतीनं सांगतात. William Blake म्हणतात की a fool sees not the same tree that a wise man sees. एक शहाणा माणूस, पारखी माणूस जे झाड पाहतो ते झाड मूर्खांना दिसत नाही, म्हणजे त्याच्याकडे ती दृष्टी नसते, त्याच्याकडे ती पारख नसते. अगदी जगद्गुरु तुकोबाराय सांगतात त्या पद्धतीनं देऊन या भिंग कामवाले मोती पारखिया हाती घेता नाही. जर कोणी काच देऊन मोती घेण्याचा प्रयत्न करत असेल तर पारखी माणसं त्याला हात लावत नाहीत. अगदी त्याच पद्धतीने William Blake सुद्धा या ठिकाणी आपल्याला सांगत आहे. हिर्यासारखी दिसे शिरगोळा, हे सुद्धा उदाहरण तसंच आहे. हिर्यासारखी शिरगोळा दिसते पण पारखी लोक त्याला हात लावत नाहीत. म्हणजेच जे मूर्ख लोक आहेत, William Blake म्हणतात त्या पद्धतीनं त्यांच्याकडे ती दृष्टी नसते. विल्यम एखार्ट म्हटल्याप्रमाणे त्यांच्याकडे ते आय नसतो, त्यांच्याकडे तो डोळा नसतो, त्यांच्याकडे ती नजर नसते. त्यामुळं त्यांना त्याचं सौंदर्य हे पटकन लक्षात येतं आणि योग्य हिऱ्याला, योग्य अशा मोत्याला ते पटकन ओळखतात आणि त्याला काय करतात, ते स्वीकारतात. सुप्रसिद्ध तेराव्या शतकातील Lao tsu नावाचे एक चीनी विचारवंत लेखक, साहित्यिक, त्यांच्या उपदेशाचा एक अनुवाद असा आहे की the wise man is one who knows what he does not know. शहाणे माणसं ते असतात ज्यांना माहिती असतं की त्यांना काय माहिती नाही. म्हणजे पुन्हा इथं काय आली? पारख आली. आपल्याला काय माहीत नसणं हे सुद्धा खूप काही माहिती असण्याचं लक्षण आहे. हिंदीमध्ये पण त्याचा अनुवाद प्रसिद्ध आहे. असं म्हणतात की बहुत कम लोग जानते हैं की वो कम जानते हैं. अगदी सॉक्रेटिस सुद्धा असंच म्हणाले. या जगातल्या विश्वातल्या ज्ञानातला अगदी थोडंसंच ज्ञान मला प्राप्त आहे. अगदी आईन्स्टाईन यांचं सुद्धा हे असंच वाक्य आहे. आणि जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा हेच सांगतात की जाणते व्हा, जाणून घ्या, समजून घ्या आणि पारखे व्हा. आणि पारखी जर तुम्ही स्वतः झालो तर तुम्ही असे बाह्य अवडंबर करणारे, नाटकं करणारे, लोकांना भुलवणारे माणसं तुम्ही होणार नाही, तर लोकांना योग्य दिशादर्शन करणारे, लोकांना, समाजाला योग्य मार्गाने घेऊन जाणारे व्यक्ती तुम्ही व्हा. जगद्गुरु तुकोबारायांचा, संत कबीरांचा, Lao त्सेंचा, William Blake यांचा, आईन्स्टाईन ह्या सर्वांचा संदेश हा बाह्य अवडंबरापेक्षा आपल्या अंतर्मनामध्ये आपण लक्ष दिलं पाहिजे. हे सांगणाऱ्या या संदेशासोबत आपण या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या पॉडकास्टमध्ये. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा, आनंद पसरवा, ज्ञान पसरवा, आपले पॉडकास्टही पसरवा आणि जगद्गुरु तुकोबारायांचा वैश्विक पातळीवरचा विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय तुकोबाराय, रामकृष्ण हरी.